नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचे सगळे कामं झालेत आता घरातले. काल माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलते तर तुम्हाला तर ती येणार, तिला म्हणलं चाल म्हणलं, पण ती नाही आली भावांनो बहिणींनो. नाहीतर मग इच्छा होती तिला दाखवायची, पण मग तेवढ्यातच तिचा नवरा घरी आला. मग मग मला पण video काढायला उशीरच झालता. आणि ती म्हणे नाही म्हणे मी कशाला येऊ म्हणे, असं थोडं आहे म्हणे, तुमच्या मराठी याच्यातच तुमचं चॅनल जातं आहे म्हणे आणि गुजरात याच्यातच जातं आहे म्हणे, मग असं कुठं कुठं पण जातेत म्हणे video. जर अचानक मी कोणाच्या फोनात गेले तर लोक काय म्हणतील म्हणे, मला नाही यायचं म्हणे. मग तिच्या घरात लगे थोडीशीच गेले मी आणि थोडेसे म्हणजे दोन तीन शब्द बोलले आणि लगेच तिचा नवरा आला घरी. मग मग तिचा आता नवरा घरी आल्यावर मग मला नाही चांगलं वाटलं, मग मी बाहेर आले, मग पायऱ्यावर video काढला. तर मग तिला म्हणलं चालतं, ती म्हणे नको. पण बोलत होती ती काल गुजराती, तर कोणा कोणाला गुजराती भाषा सम समजमध्ये आली भावांनो बहिणींनो तर नक्की सांगा मला तुम्ही, तुम्हाला भाषा समजली का नाही गुजराती. तर का मग ती गुजराती बोलू लागली, म्हणजे अशी ती गप्पाच करू लागली, अशी मुद्दाम म्हणून नव्हती एवढं बोलू लागली ती, म्हणजे गप्पा गोष्टीच करू लागली ती. आणि आता भैयाला लागल्या ना आमच्या सुट्ट्या, तर म्हणलं चला आता सुट्ट्या लागल्या तर लवकर video काढणं होतील, पण काहीच नाही होत काढणं, खेळण्यातच गुंग आहे आता ते. मग म्हणलं आता चला म्हणलं आपण आता पा आपले सगळे कामं झालेत लगे घरातले. पा पीठ चाळून ठेवलंय तर पीठ भिजवायचंय, आता पीठ गीठ भिजवणं लागन. तिकडच्या घरात लय फुल पंखा चालू आहे, मग इथं बसत असते मी या स्वयंपाकाच्या घरात, मागच्या पुढच्या घरात जातच नसते, लय आवाज येतोय मग. आणि असे पण गाणे ने चालू राहतेत, कामं गिमं झालेत. आज पाण्यावाले दादा पण आता लवकरच आलते, आता दर दिवस पाणी घेतो, म्हणजे आता उन्हाळ्याचं जास्त पाणी लागायला लागले तर हे आता आपण भरून ठेवले, दर दिवसच घ्यावं लागते, असं घरी द्यायला येते. आणि मग तिला म्हणलं चाल म्हणलं हे लोक, तर ती म्हणे नको म्हणे. मग बळजबरी कशाला करायची, नाही म्हणल्यावर कोणी जर नाही म्हणलं तर बळजबरी कशाला घ्यायचं कोणाला. मग ती म्हणे नको म्हणे, मग नको म्हणल्यावर नाही घेतलं न. मग कोणा कोणाला समजली गुजराती, मला हेच टेन्शन होतं, गुजराती कोणाला समजती का नाही. तर मग ती बोलत होती मग असं तसं गुजराती. आता मला पण स्वयंपाक करायचा आहे, पीठ गीठ भिजवायचं आहे, पण म्हणलं चला आता आपण video काढावं म्हणलं. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं आपण साहेब त्याला जर म्हणलं चाल उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात गावाकडं, तर नाही म्हणतोय तो, ऊन नाही म्हणतोय, गावाकडे लय गरमी होती. आता पाहू आता आमचं गावाकडे जाणं होतंय का काय. तर याच्या पप्पाची पण तब्येत बरी नाही राहायला लागली, दवाखाना चालूच आहे, इकडं पण काही फरक पडाना, सोनोग्राफी केली तरी पण काहीच नाही, दवाखाना चालूच आहे आता. तर ते म्हणते आता चला आपण गावाकडे दवाखाना करू का काय, सुरतला काही फरकच पडत नाही इकडे इथले दवाखाने करून. मग आता काय माहिती, ते आम्हाला जर म्हणले चला घरी तर मग यावंच लागेल, आणि जर नाही म्हणले तर मग एकटे जातील ते.
आणि असं पण हारसुलं ऊन लागतंय, मग काय होतंय काय माहिती. अजून काय म्हणले नाही तुम्हाला यावं लागतंय. पाहू आता काय म्हणतेत काय नाही. तर आता पीठगीट भिजवलं, भिजवायचंच राहिले आता. आता हरसूबाईचं चाललं होतं विचारणं काय भाजी बनवती मम्मी. आता पाहावं लागन काय भाजी बनवायची काय नाही. तर आता भाजीपाल्यावाला आलाय, पाहते मी काय भाजीपाला आलाय दारावर. तर भाजीपाला घेऊन येते भावांनो बहिणींनो, परत video काढते मी. चला मी येते आता भाजीपाला घेऊन. आले भाजीपाला घेऊन, वाटाणे घेतले, पानगोबी घेतली भाजीला भैया, आणि तुझ्या आवडीची वस्तू आणली बघ, कैरी. चालू झाली आता इकडे. किती दिवस झाले, महिन्यापासून कैरी, म्हणजे बारा महिने कैरी होती. फक्त एक महिना झाला भेटू नव्हती लागली मधात, नाही तर बारा महिने कैरी येते सुरतला. लय कैऱ्या येत्या. आणि आमच्या हरसू भैयाला पिकलेला आंबे नाही आवडत, कैरीच खातोय ते, मीठ लावून खात असतोय. जेवण नको मग त्याला आणली तर. आता मला स्वयंपाकाची तयारी करायची. तर काल पण वांगे घेतले होते, तर मग आज पण वांगे आहेत, पण वांगे लय भारी आलेत भैया. पण आता दोनदा भाजी तीच केली, मग म्हणलं संध्याकाळच्या जर घेतले पप्पा म्हणतील म्हणलं काय नाही काय नाही, एक एकच भाजीपाला घ्यायला लागली. गुजराती घ्यायला लागली वांगे गेला आता म्हणलं जाऊ दे आता. संध्याकाळी आता काय अंड्याची भाजी बिजी बनवून, याच्या पप्पांना अंडे आणलेच असते हरसूसाठी घरात, त्याच्यामुळं अंड्याची भाजी बिजी बनवून. आणि video कसा वाटतोय तर नक्की सांगा. आणि गुजराती काल कोणा कोणाला समजली तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.